बघा, कंटिन्यू सारखं सारखं इथं व्हिडिओ येऊ राहिलेले, प्रॉपर्टीचेच व्हिडिओ येणार आहे, बाकीचं काय बोलणार नाही. इथं बसून ऑफिसमध्ये बसून आम्ही घराबद्दलच चर्चा करणार आहे, इंडिपेंडंट हाऊस बद्दलच चर्चा करणार आहे, फ्लॅट बद्दलच बोलणार आहे किंवा प्लॉट बद्दलच बोलणार आहे. आज पण जी प्रॉपर्टी आहे ना, जी आणलेली आहे त्याच्याबद्दलच चर्चा करणार आहे. का शाहिद भाऊ दुसरं काही बोलणार आहे तुम्ही?
दुसरं पण आहे, भरपूर काही बोलण्यासारखं आहे, पण तुम्ही व्हिडिओ सोडू नका.
नाही, पण ते दुसरं नाही, ते नाही, प्रॉपर्टी बद्दलच असणार आहे.
घराचंच आहे बोलायचं म्हणजे तुमच्या बरोबर ते घराचंच आहे.
हा,
कारण की आता ज्या लोकांना बँक लोनचे प्रॉब्लेम होते, जे लोनचे प्रॉब्लेम होते, ते आता संप सॉल्व्ह झालेले आहे.
सगळं ऐका ना, ऐका ऐका, आपण एकदम विस्तारित व्हिडिओ बनवू. पण मंडळी, जो स्टार्टिंगला टायटल बघितलं ना, एअरपोर्टच्या विमानतळच्या जवळ, त्या प्रॉपर्टी बद्दल मी आज खूप चांगलं म्हणजे डिटेल देणार आहे. आम्ही दोघं बसून एक एक तंतोतंतोची माहिती, आणि त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तो व्हिडिओ अजिबात सोडू नका, संपूर्ण समज तो व्हिडिओ बघा. आणि आपल्या या प्रॉपर्टीच्या जो चॅनल आहे ह्याला तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की मालक लोकांचा डायरेक्टली नंबर येऊ राहिलेले. आता या प्रॉपर्टी मालकाचे नंबर कुठं असणार आहे, कशी डिटेल भेटणार आहे ते सगळं सांगतो मी. तर सुरुवात करू आजच्या या प्रॉपर्टीला. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property views रिअल इस्टेटचे एकमेव चॅनल आहे, जिथं डायरेक्टली मालकाचा नंबर तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि डायरेक्टली तुम्ही स्वतः जाऊन ती डील करतात. काही कमिशन वगैरे, काही एजंट चार्जेस वगैरे द्यायची तुम्हाला अजिबात जरूरत पडणार नाही. पडणार का शाहिद भाऊ, तुम्ही सांगा.
अजिबात पडणार नाहीये
आणि आज शाहिद भाऊनी पण तुमच्यासाठी खूप चांगली प्रॉपर्टी आणलेली आहे. आता तो घर पण असू शकतो किंवा इंडिपे इंडिपेंडेंट हाऊस सुद्धा असू शकतो किंवा फ्लॅट सुद्धा असू शकतो. फक्त एवढंच बोलणार आहे की शेवटपर्यंत राहा, तुम्हाला मालकाचा नंबर आणि डिटेल आणि ह्यांच्याकडे जी प्रॉपर्टी आहे त्याची डिटेल सुद्धा भेटणार आहे. बघा, मी स्टार्टिंगला तुम्हाला त्या घराबद्दल सांगतो. शाहिद भाऊकडे खूप चांगली माहिती, खूप सस्पेन्स त्यांनी ठेवलेली आहे, कमी बजेटमध्ये आहे.
कमी बजेटमध्ये, कारण की भरपूर लोकांचे कॉल असतात की कमी बजेटची प्रॉपर्टी आहे का, फ्लॅट आहे का, प्लॉट आहे का, घर आहे का.
बिलकुल बिलकुल. आणि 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 शाहिद भाऊ, आता आधी मी त्या घराबद्दल सांगून देतो, कारण की लोक प्रतीक्षा करत आहे की विमानतळच्या जवळ कुठली घर आलेले आहे. अहो मंडळी, चार मजलीचे घर आहे, चार मजलीचे घर आहे. त्याचा भाडा मला मला असं वाटतं की पासष्ट हजार पर्यंत येत असेल, पंचवीस.
नाही, आता ते राहतात आहे एका फ्लॅटमध्ये
ऐका ना, नाही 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 एक मिनिट, आपण जजमेंट काय लावला, जो खालचा ऑफिस आहे त्याचा पंचवीस आहे, पंधरा आहे, पंधरा आहे आणि दहा आहे, किती होतात त्याचं कॅल्क्युलेशन सांगा.
वीस तीस पन्नास आणि दहा साठ
पासष्ट पासष्ट हजार पर्यंत होतात का नाही? किती?
साठ पंचावन्न साठ.
साठ साठ होतात, साठ पर्यंत येतो. म्हणजे थोडस हिशोब इथं तिथं होऊन जातो, पण साठ हजार पर्यंत नक्की तुम्हाला भेटणार आहे. पण शाहिद भाऊ, इथं रेंटवर दिलं आणि इथं रेंटवर का द्यावं? इकडं क्राऊड कुठला आहे तुम्ही सांगा मला.
इथे आय टीचा क्राऊड आहे.
हा,
कल्याणी नगर, विमाननगर, कोरेगाव पार्क, पुणे सिटी कॅम्प ह्या सर्व परिसरात जवळ
अहो दोन किलोमीटर दोन किलोमीटर हम्म मी तुम्हाला किलोमीटर सांगतो आता. इकडून जे आहे ना पुणे स्टेशन फक्त पाच किलोमीटर आहे. विमाननगर दोनच किलोमीटर सापडणार आहे. कल्याणनगर एक ते दीड किलोमीटर असणार आहे. कोरेगाव पार्क अडीच किलोमीटर असणार आहे. विश्रांतवाडी झालं, विमानतळ झालं. आपलं जो टायटल होता विमानतळचा टायटल आहे, तर तो फक्त अडीच ते तीन किलोमीटरच असणार. मला असं वाटतं की दोनच असणार आहे, कारण की जास्त लांब नाहीये. सगळं काही जवळ जवळ असणारी ही प्रॉपर्टी आहे. इथं बघा, तुम्ही इथं घेऊन पण रेटवर पण दिलं तर तुमचा पैसा नक्की वसूल होणार आहे, बरोबर ना? आणि
पाच ते दहा वर्षामध्ये तुमचा पैसा वसूल होणार.
बिलकुल. आणि मंडळी, एक महत्वाचा तुम्हाला बोलायचंय की बघा, असे जे साठ साठ हजार महिना कमवणारी प्रॉपर्टी ती तुम्ही कितीला खरेदी करणार? अडीच करोड तीन करोडला जाणार ती. पण इथं एक करोडच्या आतमध्येच असणार आहे, ऐंशीच्या आस आसपासच असणार आहे, ऐंशीच्या. ओके, एवढं एवढं धरून चाल मंडळी, मी खोटं बोलत नाही. जे सत्य असणार आहे, जे खरं असणार आहे ते तुमच्या समोर आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा आलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पहा संपूर्ण. त्याच्यामध्ये संपूर्ण हे जे घर आहे चार मजलीचे ते स्वतः मिनी दाखवलेलं आहे. माझ्या आवाजामध्ये ते बोललेलं आहे की किती रूम आहे, काय आहे. मी तुम्हाला जे जेवढं होतं लवकर लवकर तेवढं मी सांगितलं. बाकीचं आता शाहिद भाऊंकडं कोणती प्रॉपर्टी आलेली त्याच्या आपण विस्तारितपणे डिटेल घेऊ. शाहिद भाऊ,
आता जे आलेलं आहे ते रेरा रजिस्टर अप्रुव्हल, ज्या लोकांना कमी बजेटमधील फ्लॅट हवे होते की बाबा त्यांना लगेच राहण्यासाठी, आणि पुण्यापासून फक्त पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर पुणे नगर रोड या परिसरामध्ये तुमच्यासाठी रेरा अप्रूव्ह प्रोजेक्ट आलेला आहे. आता बुकिंग हे सुरुवात केलेली आहे, आता भूमिपूजन वगैरे झालेलं आहे आणि लवकरच तिथे मोठी सोसायटी अशी उभी राहणार आहे. आणि त्या सोसायटीमध्ये जर आपल्याला एक आपला फ्लॅट हवा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता, साईट व्हिजिट करू शकता. फ्री साईट व्हिजिटची सोय आहे. Pune Nagar road, airport road, Axis बँकेच्या एटीएमच्या शेजारून तुम्हाला डेली ही फ्रीची साईट व्हिजिट दिली जाणार आहे.
नाही नाही फ्री नाही, फ्री नाही शाहिद भाई, फ्री शब्द डिलीट करून टाका. जोपर्यंत बघा, जोपर्यंत जिथं आपले लागत नाही ना खिशामधले चिल्लर पण त्याची किंमत किंमत नाही, किंमत ठरत नाही.
त्यासाठी एक फीज म्हणून
एक फीज म्हणून मी इथं जाहीर करतो की पाचशे रुपये तुम्हाला जमा करायला लागणार आहे. पाचशे रुपये.
रिफंडेबल असणार आहेत.
हा,
हे तुमची बुकिंग झाली आणि रजिस्ट्रेशन झालं, खरेदी झाल्यानंतर तुम्हाला तुमचे पाचशे रुपये रिफंड करून दे भेटणार आहे.
हम्म बिलकुल. आता तुम्ही विचार करा का ओला उबेरनी तुम्ही गेले तर हजार दीड हजार तर लागणार का नाही? इकडं फक्त आम्ही पाचशे रुपयेच, ते पण का माहिती का, ते त्याचा अर्थ कळायला पाहिजे की तुम्ही वेळ लावलेला आहे आणि आमचा वेळ घेतलेला आहे, आमच्या बरोबर आलेले, आणि तुम्हाला माहित पडायला पाहिजे की ह्यांनी पाचशे रुपये घेतलेले आणि विचार करूनच तुम्ही यायला पाहिजे की ह्यांना पाचशे रुपये द्यायचे आहे आणि ती प्रॉपर्टी आपल्याला टोकनच द्यायला यायचंय, बरोबर ना?
बरोबर बरोबर आहे.
आणि टोकन दिलं तर तुमचा खरेदी खत ताबडतोब करून देणार आहे. शाहिद भाऊ, हे एक्झॅक्टली लोकेशन कुठलं असणार आहे?
पुणे नगर रोड, शिक्रापूर, तळेगाव ढमढेरे या गावाच्या हद्दीमध्ये हे नवीन प्रोजेक्ट सुरू होत आहे.
हा
रेरा अप्रूव्ह आहे, त्यामुळं State Bank of India, S B I, international bank सर्व बँकेचे लोन हे तुमचे होणार आहे. साडे बावीस लाखामध्ये, फक्त साडे बावीस लाखामध्ये तुम्हाला पाचशे तीस स्क्वेअर फूटचा हा वन बी एच के भेटणार आहे आणि टू बी एच के पण आहेत, थ्री बी एच के पण आहेत.
बरं, आपल्याला आपल्याला व्हिडिओ करायचा असलं तर सॅम्पल रेडी आहे का त्यांचा?
जसं रेडी आहे सॅम्पल, आता तर प्लॅन रेडी आहे, आता कामाचं काम चालू होणार आहे.
हम्म
त्यामुळं बुकिंग हे तुम्हाला आता जे रेट दिसत आहे साडे बावीस लाख तेवीस लाख जो रेट आहे तो पुढे जाऊन पंचवीस लाख तीस लाख पण होऊ शकतो.
हम्म
तर आता फर्स्ट प्रिपेरेशन जे आहे ते फर्स्ट बुकिंगला आहे.
बिलकुल
जे लवकरात लवकर बुकिंग करणार आहे त्यांच्यासाठी हा रेट राहणार आहे. पण जे जसं ते प्रोजेक्ट सुरू पुढे डेव्हलप होणार आहे तसं तसं जागेचा आणि फ्लॅटचा रेट हा भाव वाढत राहणार आहे.
बिलकुल. आणि शाहिद भाऊ, ह्याच्यामध्ये म्हणजे किती स्क्वेअर फीटचा बसणार आहे एक वन बी एच के?
पाचशे तीस
पाचशे तीसचा. बघा बघा मंडळी, मी तुम्हाला सांगतो ना, पाचशे तीसचा हा वन बी एच के बसणार आहे स्क्वेअर फीटचा. आता पाचशे तीस मध्ये डायरेक्टली टू बी एच के लोक बसून देतात, पण हे डायरेक्टली जे आहे हे तुम्हाला वन बी एच के भेटू राहिलेले. आणि टू बी एच के किती स्क्वेअर फीट पर्यंत जाणार आहे?
स्क्वेअर फूट तसं सहाशे सात आठशे बाराशे असं स्क्वेअर फूट असणार,
वेगवेगळे यांनी यांनी काय केलेले बघा, वेगवेगळे लेआउट केलेले आणि ते आपल्याला बघा, हा नाही नाही जोपर्यंत आपण स्वतः जाऊन तो व्हिडिओ बनवत नाही तोपर्यंत आपल्याला सांगता येणार नाही की टू बी एच के किती.
कारण की बिल्डिंग वेगवेगळी आहे,
पण एवढं नक्की आहे, कन्फर्म आहे की वन बी एच के एवढं जे बोललं शाहिद भाऊंनी तेवढा असणार आहे. कारण की ह्या साईडला जे आहे ना, आउट साईडला स्क्वेअर फीट जास्त भेटतो, रेट पण थोडस कमीच भेटतो.
कमी भेटतो.
आणि कुठल्याही बँकेचं लोन का होतो की रेरा अप्रुव्हर आहे, एनएच्या वरतीच आहे बघायला गेलं, बरोबर ना रेरा.
बरोबर आहे.
आणि मंडळी, तुम्ही जे फ्लॅट फ्लॅट बोलत होते आज इथं आलेल्या, आपण सविस्तर त्याचा व्हिडिओ तयार करणार, पार्किंग दाखवणार आहे, आजूबाजूला काय असणार आहे, सगळं परिसर आपण दाखवणार आहे.
परिसर सर्व दाखवणार आहे. पुणे नगर रोड पासून किती आतमध्ये आहे ते सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे.
बिलकुल
आणि तुम्ही स्वतःही येऊन व्हिजिट करू शकता.
बिलकुल
तुम्ही डायरेक्ट शिक्रापूरमध्ये येऊ शकता, आमच्या ऑफिसवर येऊ शकता. तुम्ही जसं लवकरात लवकर येणार आहे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
बिलकुल. चला मंडळी, बघा राहिलं त्या विमानतळच्या घराचं जवळचं प्रश्न की किती जवळ आहे ते मी तुम्हाला सांगून दिलं व्हिडिओमध्ये. आणि मालकाचा नंबर जो आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्या व्हिडिओमध्ये पण दिलेले आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये पण मालकाचा नंबर दिलेला आहे. तुम्ही डायरेक्टली त्यांना संपर्क करा आणि ती प्रॉपर्टी बघून घ्या. बघा, ज्यांचं कमी बजेट आहे त्यांनी थोडंसं थांबून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे हा नाही नाही लोकांना घ्यायचं पुण्यामध्ये शाहिद भाऊ, पण आपल्या नाही बरोबर आहे तुमचं, तिथं पण जाऊ आपण, तिथले पण लोक खूप आहे.
ज्यांचं कमी बजेट आहे त्यांनी शिक्रापूरमध्ये घ्या. अहो शिक्रापूर पण हे पुण्यामध्येच येणार आहे.
अहो मंडळी, तुम्हाला काय वाटतं कस्टमर नाही शिक्रापूरला? अहो संपूर्ण किती आपल्याकडं दहा ते पंधरा एकर होते ते प्लॉट सेल आउट झालेले, नवीन पण सुरू होणार आहे.
आता नवीन पण सुरू होत आहे,
म्हणजे एवढा क्राऊड वाढत राहा.
पण रेट हा जो वाढतच राहणार आहे.
अहो अहो शाहिद भाऊ एक
वर्षानुवर्ष महिन्यानुमहिना रेट वाढत चाललेला आहे. कारण की एक प्लॉट आम्ही एकच प्लॉट मध्ये असंच झालं कासिमभाई की सुरुवात केली तीन लाख ऐंशी हजारांनी
नाही बरोबर आहे, नाही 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 सुरुवात मी तर ह्या नाही नाही बरोबर आहे तुमची गोष्ट, पण माझा व्हिडिओ या चॅनलवरती आला होता, एक पंच्याहत्तरचा रेट होता सनसवाडीमध्ये, तेव्हा माझा एक पहिला व्हिडिओ ह्याच्यावरती आला होता.
आणि तेच प्लॉट साडेचार लाखांनी परत विकलो संपोस्तवर
आज बोलता बोलता सनसवाडीमध्ये दहा कुठं गेले पंधरा कुठं गेले तेच कळेना, हा शिल्लकच नाही.
शिल्लकच नाही.
आता आपण कुठं त्याच्याहून अजून पाच किलोमीटर, शिक्रापूर किती आहे सनसवाडीहून?
सणसवाडून पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर, पाच किलोमीटरला सात आणि आठ लाख रुपयाचा रेट चालू आहे बोलता बोलता. आता काय कमाल झालेली आहे. आता विचार
ज्यांनी घेतलं ते फायद्यामध्ये आहे, जे विचार केले ते विचार करत राहिलेले प्रायश्चित करतात,
हा विचारच करत अहो लय लोक आले, कोण बोलले की जंगल आहे, कोण बोलले की काय आहे, पण मी मी एकच बोललो की जमीन सपाट आहे, डोंगरावरती नाहीये, इथं रेट येणार आहे आणि रोड रोड पासून फक्त एकच किलोमीटरला आहे.
काहीच नाही होणार.
ज्या लोकांनी जंगल बोलून आज तिकडे केलं आणि ज्यांनी खरेदी केलं आज त्यांचं सगळं चांगलंच चांगलं झालेलं आहे, कारण की रेट धापाधप धापाधप वाढलेले. मंडळी, मी तर व्हिडिओ बनवतच राहणार, तुम्ही पण बघायचं काम करा आणि लाईक पण करा, शेअर पण करा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या pune property views. संपूर्ण व्हिडिओ पुन्हा एकदा आत्ता आले असाल तर पुन्हा एकदा व्हिडिओ पहा आणि लवकरात लवकर खरेदी खतला या आणि मालकाला पण संपर्क करा.
या
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.